नमस्कार मंडळी, मी प्रणाली आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे सेलिब्रिटी कट्टामध्ये. आणि आपल्याबरोबर आहेत आता jau bai gavatच्या दोन queens आणि आता आपण त्यांना विचारणार आहोत की येस queens, आणि आपण आता त्यांना जरा विचारणार आहोत की त्यांचे गावचे अनुभव कसे होते आणि त्यांचे आधीचे काही अनुभव होते का किंवा ह्या शो नंतर त्यांच्यामध्ये काय फरक पडलाय का.
कुठून सुरुवात करायचं मला कळत नाही आहे. पहिली गोष्ट तर मी नेहमीच ट्राय केलेलं आहे शोमध्ये हे बोलायला, कनेक्ट करायला अ, माझं लाईफ आणि अ, कसं मी लहानपणीपासून गावी जायचे आणि अ, लहानपणीपासून मी फक्त ऑब्झर्व केलेलं आहे, कारण मी लाडकी मुलगी आहे, घराची मुलगी म्हणजे मोठी एल्डर, ग्रँड डॉटर किंवा डॉटर म्हणू शकता. तर कधी कोणी आम्हाला फोर्स नाही केलं मला की तू हे कर, हे काम कर, चुलीवर अ, जेवण वगैरे बनव.
अ, मोठ्या मुलीला जरा जास्त फोर्स केलं जातं.
फक्त मी नाही नाही मला कधीच नाही केलं. मी लाडकी अ, लेक घराची होते, गावची आता झाले आहे. सो माझ्यासाठी सगळ्याच एक्सपिरियन्स नवीन होत्या. फक्त मी ऑब्झर्व के करायचे, म्हणजे मी नेहमी बोलायचे माझ्या आप्पा आणि नानीबद्दल. तर आप्पांना मी अ, दूध वगैरे काढताना बघितलं आहे म्हशीचं, अ, पण मी कधी केलं नव्हतं, कधी त्यांनी फोर्स नाही केला मला. आणि जेव्हा jau bai gavatचा एपिसोड चालू झाले तेव्हा आम्हाला खरंच माहिती नव्हतं की आम्हाला या सगळ्या गोष्टी करायला मिळणार. अ, फक्त आम्हाला वाटलेलं की आम्हाला मे बी भाकरी बनवायची असेल किंवा भांडणं करायची असतील. पण अ, जेव्हा आम्हाला कळलं की आम्हाला वेगवेगळे मोहीम अ, करायचे आहेत, तेव्हा माझ्यासाठी तर खूपच एक सरप्राईज होतं आणि खूप प्रयत्न केले आम्ही, हंड्रेड पर्सेंट देण्याचं ट्राय केलेलं प्रत्येक मोहीममध्ये. वेगवेगळ्या गोष्टी शिकलो आम्ही. आता तर तुम्ही जगात कुठे पण फेकून द्या आम्हाला, आम्ही सर्व्हाइव्ह करू शकतो तिथे. अ, हा जो शो होता तो it was very difficult. म्हणजे फक्त ते बघताना वाटेल तुम्हाला की अरे आम्ही खूप इझिली करतोय, किंवा सजा वगैरे आम्हाला मिळायची तेव्हा तुम्हाला वाटत असेल की अरे इझी आहे, तुम्ही ॲक्टिंग करत असाल. नाही, सगळ्या गोष्टी रिअल झाल्या आहेत, सगळे इमोशन्स रिअल आहेत आमचे. आणि जे पण आम्ही मोहीम तालीम केली आहे, अ, खूप प्रेशरमध्ये केले, मेंटल मेंटली खूप स्ट्रेसफुल होतं सगळ्या गोष्टी, पण आम्ही खूप स्ट्रॉंग बाहेर आलो. आणि अ, एक एक एक्सपिरियन्स आम्ही सांगू, म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम म्हशीचं दूध काढणं ते नांगरणी, अ, जे पण आम्ही वेगवेगळ्या मोहिमा केल्या, अ, पटनाट्य असू दे, सगळ्या सगळ्या गोष्टी अ, आम्ही एवढं पॉलिश झालो आहोत आता ॲज पीपल की पुढे जाऊन आम्हाला as as a as an artist खूप हे यूज होणार आहे and as a as an individual also या गोष्टी खूप आम्हाला एक्सपिरियन्स जो आहे आमचा तो खूप यूज होणार आहे लाईफमध्ये.
ओके.
तर ऑल thanks to jau bai gavat, खूप काय शिकलो आम्ही.
अ, रसिका, तुझाही काय अनुभव असेल तर प्लीज सांग.
येस, ऑब्व्हियसली माझा एकदम अम, मी जशी लोकांना असं वाटतं की ओ ती खूप मॉडेल आहे, ती एक ॲक्टर आहे, तर ती कसं सर्वाईव्ह करणार. सगळ्यात आधी तर माझ्या आई वडिलांना असं होतं की यार हिने कधी जेवण पण नाही बनवलंय, कधी मुंगी पण नाही मारली आहे, जशी माझी बहीण बोलते.
येस येस येस
पण तिथे गेल्यावर ना असं होतं की यार डे वनपासनं होतं प्रॉब्लेम झालेले आहे आम्हाला, म्हणजे शेण सारवणं किंवा काही म्हशीचं दूध काढणं. पण जसं जसं आम्ही प्रोग्रेस करत झालो म्हणजे या शोमध्ये, तसं आम्हाला कळलं की यार या शोमध्ये ना खूप काही गोष्टी शिकण्यालायक पण आहे. म्हणजे जरी आम्हाला त्या एक्स्ट्रीम सिच्युएशन्समध्ये टाकतात, पण त्याच्यातूनही आम्ही खूप काही शिकतोय. म्हणजे इथे गावातली लोकं कशी आहेत, इकडे अम, गावात जाऊन जाऊन लोकांना सगळ्यांना इंटरॅक्ट करणं ना, ती इथे जेव्हा मी मुंबईला आली, मी खरंच सांगते, मी दोन दिवस कोणाशीच कोणाशीच बोलली नाही. कारण असं होतं यार हे माझी लोकं नाही आहेत. म्हणजे कसं तिकडे जाऊन असं होतं की यार काका या, काकी या, अरे तू, अरे ते. इथे येऊन असं वाटतं यार ही हे कुठली, हे कोणती लोकं आहे, म्हणजे हे आपली नाही आहे. म्हणजे असं वाटत होतं की कोणाशी काय बोलावं आणि कोणाला काही समजणार पण नाही की आम्ही ज्या एक्सपिरियन्समधून आलोय. आता इकडे मी काम झाली आहे, जास्त कंपोज, हक्काने बोलवणारी माणसं नाही आहे.
हक्कानी बोलवणारी माणसं गावी आहेत. हम्म.
आणि तिकडे कसं ना खूप कल्चर ओरिएंटेड झालं, म्हणजे देवाचं अ, हे करणं किंवा भक्ती आणि लोकांसाठी काय ना काय करायचं. म्हणजे असं असं सकाळी उठून आज काय करायचं लोकांसाठी, आज कुठे जायचं, आज कोणत्या गावात जायचंय. इथे असं वाटतं यार हे फक्त अंधेरी टू वसई, वसई टू अंधेरी, मग चर्चगेट, मग हे. There is no there is no affection,
लोकांशी कनेक्शन नाहीये.
लोकांशी कनेक्शन नाही आहे इकडे. तिकडे लोक येऊन थांबवत होते की अरे तुझा पाय बरोबर आहेस का. जेव्हा माझा पाय भाजलेला तेव्हा लोक येऊन येऊन थांबवायचे, अरे तुझा पाय बरोबर आहेस का, मी तुला हे देते, तू हे लाव ना. म्हणजे तिकडचं जे प्रेम बघितलंय ना ते इथे कुठेतरी मिसिंग आहे. आणि तेच आम्ही खूप शिकलोय की तिकडे ऍडजस्ट कसं करायचं स्वतःला, लोक एवढे प्रेम देत आहेत तर ते खूप ओव्हरवेल्मिंग वाटत आहे इकडे येऊन. सो
ॲक्च्युली आम्हाला तेच जाणून घ्यायचं होतं की तुम्ही आता इतके दिवस राहिला, तब्बल दोन महिने, तर ह्या दोन महिन्यात तुमच्या ज्या काक्या मावश्या होत्या, ज्या आजीबाई तुमच्या नशिबी आल्या, भले ओरडले असतील, जेवढं प्रेम दिलं असेल, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकायला भेटलं?
<laughs> हो.
कारण की त्या मावश्या आयुष्यभर गावी राहिल्यात आणि तुमचं आयुष्य पूर्ण मुंबईत गेले, सो त्यांनी काय?
ॲक्च्युली मुंबईमध्ये असताना भरपूर कंप्लेंट्स असायचे की हे हे नीट नाही आहे किंवा हे मिळत नाही आहे. तिकडे आम्ही एक गोष्ट नोटीस केली की सगळी लोकं एवढे संतुष्ट आहेत लाईफमध्ये आणि एवढे सॅटिस्फाईड आहेत. त्यांना त्यांना जेव्हा आम्ही विचारायला गेलो, एक अ, झालेलं जीवाची मुंबई म्हणून एपिसोड, ज्याच्यामध्ये अ, ती लोकं त्या म्हणजे आम्ही शोधायला गेलेलो की अशा बायका ज्यांना मुंबईला यायला आवडेल.
या या
मोस्ट ऑफ देम बोलले आम्हाला की नाही, आम्ही खूप खुश आहोत घरी. सो ते एक सॅटिस्फॅक्शन आहे, ते आपल्याला इकडे नाही आहे सिटीमध्ये ते सॅटिस्फॅक्शन. You know सगळे सगळे इरिटेटेड आहेत, कंटाळले आहेत, वर्क खूप स्ट्रेस आहे वर्कचं वगैरे. तिकडे सगळे एकदम आरामशीर. तर ते एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि अ, फक्त अ, त्यांचे टास्क असतात, म्हणजे रानात जातात ते त्याच्यामध्येच खुश आहेत, तेवढंच खाऊन खुश आहेत. तीच एक चटणी वापरतात ती लोक प्रत्येक जेवणासाठी, त्याच्यामध्ये खुश आहेत.
आपली महाराष्ट्रीयन चटणी ठरलेली.
तर ते एक सॅट या ते सॅटिस्फॅक्शन जे आहे ना ते असायला पाहिजे, ते आम्ही शिकलोय. आणि ऑब्व्हियसली हार्डवर्क तर आहेच, ती लोक किती हार्डवर्क करतात.
येस. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे, एक टास्क होता तुम्हाला ज्यामध्ये तुम्हाला कन्व्हिन्स करायचं होतं की सगळ्यांनी माझ्याबरोबर फिरायला या, तुम्हाला प्रत्येकाला वेगळा टास्क होता, तर त्या टास्कमध्ये तुम्हाला किती अ, धावपळ झाली की चला आमच्याबरोबर या, त्या बायकांना मनवायला?
या आम्हाला प्रत्येक टास्कमध्ये धावपळच असायची.
प्रत्येक प्रत्येक टास्कमध्ये असं होतं की यार आता या काकांना कसं कन्व्हिन्स करायचं,
ये ये ये
हां,
काकींना कसं कन्व्हिन्स करायचं. पण मेन खरं सांगू ना, जरी त्यांना नाही करायचं असलं ना, म्हणजे जरी त्यांनी त्या गोष्टी आधी नाही केल्या ना, पण ते आमच्यासाठी करायचे की म्हणजे तुम्ही एवढे येऊन आम्हाला अ, हे करताय, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करताय, म्हणून आम्ही पण तुमच्यासाठी सहभागी होणार आणि आम्ही पण ते करणार.
करायचे.
म्हणजे जे मुंबई म्हणजे मुंबईला तुम्ही या, आमच्यासोबत राहा चार दिवस. त्यांच्या घरी त्यांना त्यांना मनाईच होती, म्हणजे की मी नका जाऊ, कशाला जाताय, पैसे कोण खर्च करणार, हे करणार, ते करणार, काय गरज आहे, तुझं वय बघ.
येस.
म्हणजे माझ्या घरी तर असं पण होतं की यार अ, जिचा मुलगा, त्यांचा मुलगा फौज फौजी आहे, तर त्यांच्याशी मला परमिशन घ्यावी लागली की दादा प्लीज मी घेऊन जा का. ऑब्व्हियसली त्यांनी थोडंफार नाही म्हटलं की अरे काय गरज आहे या वयात, काय म्हणजे शोभते का तुला वयाच्या अनुसार.
हां, येस येस.
पण असं झालं ना की काकींना असं होतं की मला तुझ्यासाठी यायचंय, तुझ्यासाठी करायचंय आणि मला मुंबईपेक्षा ना मला थोडा ब्रेक पाहिजे स्वतःसाठी, कारण ते स्वतःमध्ये एवढे इन्व्हॉल्ड असतात ना की म्हणजे दिवस रात्र स्वतःचं काम, मुलांचं बघा, नवऱ्याचं बघा, स्वतःसाठी त्यांनी अजून अजिबात या एवढ्या आयुष्यात कधी केलं नाहीये. तर त्यांना स्वतःसाठी करायचं होतं की अरे बाबा मी कुठे बाहेर गेली नाही, पण आज ही मुलगी मला घेऊन जात आहे, तर हिच्यासाठी मी येणार.
ओके. म्हणजे
माझी कमल आजी तर I swear to God I was blessed to have her. ती एक पर्सन आहे जी नेहमीच ॲडजस्टमेंट्समध्ये राहिलेली आहे आणि तिच्यासाठी तिचे जे पेट्स, जे अ, गुरं वगैरे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहेत.
हं.
तिचं नाव काय होतं?
अ, कमल आजी, अ, पिण्या <laughs> एक अ, अ, काय बोलतात त्याला, गोटचं बेबी, तिच्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट होतं.
पिण्या.
ती ती सतत, हां, त्याला काय बोलतात मला माहिती नाही, पण नेहमी ती बोलायची की नाही नाही पिण्याला घेऊन चालूया मुंबईला वगैरे.
करडो करडो.
मग मला खूप कन्व्हिन्स करायला लागलं की आजी चल ना तू, तुला खूप मजा येणार आणि मी तुझी काळजी घेणार, असं तिला ते विश्वास द्यायला लागलं.
ओके
आणि अ, मी खरंच तिची खूप काळजी घेतली, कारण ती आजी अशी होती ना की लगेच अशी निघून जायची कुठे पण. म्हणजे आजी थांब, कुठे जातेस तू असं. पण खूप मजा आली आणि अ, नेहमीच ती हसत खेळत असायची आणि मी आम्ही खूप चांगली आमची बॉन्डिंग झालेली. खूप शिकायला भेटलं तिच्याकडून. ती ती जी पॉझिटिव्हिटी मला दिली आहे ना तिने, ती आयुष्यभर राहणार आहे माझ्यामध्ये नेहमी.
ओके ओके. आता आपला एक शेवटचा प्रश्न जो खूप इम्पॉर्टंट आहे. सो बेसिकली तुमच्या एवढ्या अनुभवावरून जर लाईफ पार्टनर गावचा निवडावा लागला तर काय कराल? <laughs> तर कधी भेटला तर किंवा अशी इच्छा आली तर बाबा गावचा करूया.
ओके.
काय हरकत नाही ऍक्च्युली, चालतंय की.
चालतंय की.
ओके, म्हणजे गावी कोण आवडलं का असं काय?
माझं ऑलरेडी आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे I think.
Okay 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 yes yes ते आम्हाला माहित आहे.
त्यांचा टी शर्ट पण आलेला आहे <laughs>
हो, आलेला.
ओके.
शो मध्ये. ऍक्च्युली मला पण ना असं आहे की अम, गावातली मुलं ना खूप साधे असतात, म्हणजे त्यांना तुम्ही हे नाही फसवू नाही शकत की अरे काही उल्लू बिल्लू नाही बनवू शकत. इकडच्या लोक कसे थोडे मॅनिप्युलेटिव्ह असतात, म्हणजे म्हणजे चीटिंग वगैरे तर असतेच, ते तो कोणत्याही, ते तर आपण हे नाही ठरवू शकत की गावातली मुली चीट नाही करणार किंवा शहरातले करणार, पण तिकडची मुलं ना जास्ती सा-, साधे असतात आणि त्यांच्यात ना जास्त काही, अ, हे नसते की छलकपट असा विचार नाही करत ते लोक. म्हणजे एक मुलगी आहे, त्या मुलगीला प्रेम कसं करायचं, तिला दोन भाकरी दिली तरी माझ्यासाठी भरपूर आहे. म्हणजे ते ना छोट्या छोट्या गोष्टी बघतात की अरे हिला आज मी झुमका दिला तर तिला आवडणार, तिला मी फूल दिला तर ते आवडणार, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ते बघतात. आणि तसंच झालंय. अ, माझा जो डान्सर होता रोहन, ज्याच्यासोबत मी डान्स केलाय बुरुम बुरुम,
येस
ब्रुम ब्रुम.
तो आत्ताही मला कॉल करतो, आत्ताही मला टेक्स्ट करतो सतत की दीदी तुला हे पाहिजे तर सांग, तू असं कर, तू तसं कर, तू हे पोस्ट कर.
येस आम्ही बघितलं.
दीदी.
दीदी बोलतो, <laughs> ऑब्व्हियसली दीदी आहे मी त्याची, पण, अ, तरी त्याचं असते की दीदी तू हे कर, दीदी तू ते कर. मग म्हणजे असं कळलंय की तिकडचे मुलं ना खूप असे हे असतात, साधे आहे खूप, बिचारे भोळे आहे.
साधे आणि स्वीट, कमिटेड असतात खूप.
आणि हा एक मुलगी तर एक मुलगीच शेवट.
म्हणजे एक मुलगी पकडली की मग एक एकीशीच लग्न.
म्हणजे भविष्यात चान्स असू शकतो रसिका आणि श्रेजाचा.
हो,
तुम्ही प्लीज, अ, तुमच्या
हा
माझं फिक्स आहे.
माध्यमातून, हिचं फिक्स आहे, माझं थोडं, अ, डामाडोल आहे, <laughs> तुम्ही Please माझ्यासाठी कोणीतरी गावातला मुलगा शोधा.
हा. Okay okay.
बावधन चालेल, कनूर चालेल, वाई चालेल, अ,
Yes, sure sure.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
शेतकरी नवरा पण चालेल, अ, कुठलाही चालेल.
Okay
प्लीज, अ, मला ठेचा आवडते. <laughs>
okay
पहिले तो ससासाठी शोधूया आपण.
मी माझा पहिले ससासाठी, ससाचा जो नवरा असेल त्याचा भाव पण चालेल.
okay okay.
<laughs>
Thank you so much Rasika आणि Shreja, thank you so much for your time.
Thank you, thank you.
Thank you.